हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे.
अगदी बाराही महिने आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे चकल्या आणि त्यातल्या त्यात जर भाजणीच्या चकल्या असला तर सर्वजणच अगदी आवडीने खातात. मी तरी बारा महिने चकलीची भाजणी आणि भाजणीच्या ज्या चकल्या आहेत तर त्याच्या ऑर्डर माझ्याकडे असतात. आत्तासुद्धा गणपतीमध्ये चकलीची भाजणी त्याचीसुद्धा ऑर्डर आहे आणि चकल्यांचीसुद्धा ऑर्डर आहे. तर त्यासाठी मी अगदी दहा पंधरा किलो चकलीची भाजणी बनवणार आहे.
इथे मी अगदी सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे आणि अगदी प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे. त्यामुळे जर तुम्हाला अगदी मोठ्या प्रमाणात म्हणजे पाच दहा किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी जर बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. इथे वापरलेलं काही साहित्य धुवून आणि काही साहित्य ओल्या कपड्यावरती व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेलं आहे आणि छान मंद आचेवरती हे सर्व भाजून घेतलेलं आहे. आणि त्यासोबत बऱ्याचशा टिप्ससुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे चकलीसाठी लागणारं सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला किती प्रमाणात चकली बनवायची आहे किंवा किती प्रमाणात चकलीची भाजणी बनवायची आहे त्यानुसार हे सर्व साहित्य मी आधीच त्याची लिस्ट काढून आणलेलं आहे. आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आणि इथे वापरलेलं जे सर्व साहित्य आहे ते अगदी प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यानंतर आपण आता तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे पेपर असे अंथरून घेतलेले आहेत आणि त्यावरती आपल्याला कॉटनचं एखादा कपडा, चादर वगैरे हे सर्व टाकून घ्यायचं आहे. ही तयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे जस जसे आपण तांदूळ किंवा डाळी वगैरे जे काही धुवायचं असेल ते धुत जाऊ तसं आपण याच्यावरती टाकू शकतो. आपण तांदूळ धुतल्यानंतर या बेडशीटवरती आपण पसरणार आहोत तेव्हा एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते खाली अंतरलेल्या पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि त्यामुळे वरती आपण तांदूळ किंवा अगदी भाज्या धुतानासुद्धा आपण ही ट्रिक वापरू शकतो. त्यामुळे वरती आपण जे काही अंतरलेलं आहे किंवा वरती आपण जे काही पसरून घेणार आहोत ते अगदी पटकन सुकलं जातं. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकते. तर इथे मी दोन पाण्यानी हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. चकली बनवताना शक्यतो आपल्याला जुना तांदूळ वापरायचा आहे. आपल्याला शक्यतो जर रेशनचा तांदूळ भेटला तर रेशनचाच तांदूळ वापरायचा. रेशनच्या तांदूळमुळे आपल्या चकल्या ह्या अगदी छान बनतात किंवा जर तुम्हाला रेशनचा तांदूळ नाही भेटला तर कोणताही जुना तांदूळ वापरायचा, ज्या तांदळाचा भात चिकट होणार नाही असा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे.
तर इथे मी हे तांदूळ याच पद्धतीने धुवून घेणार आहे. तांदूळ हे शक्यतो धुवूनच घ्यायचे. जर तुम्हाला डाळी वगैरे धुवायच्या नसतील तर डाळी नाही धुतल्या तर चालतील, पण तांदूळ मात्र धुवून घ्यायचे. एक ते दोन वेळा असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि जास्त पण पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचं नाही, नाहीतर मग सुकायला वेळ लागू शकतो. कारण आपण इथे हे तांदूळ किंवा ज्या डाळी वगैरे तुम्ही धुणार असाल तर ते उन्हामध्ये न सुकवता आपल्याला फॅनखाली सावलीतच सुकवायचे आहे. त्यामुळे जास्त वेळसुद्धा हे तांदूळ किंवा डाळी पाण्यामध्ये ठेवायच्या नाहीत. त्यामुळे अगदी पटकन आपल्याला असं चाळणीवरती घेऊन सुद्धा तांदूळ धुता येतात. तर या पद्धतीने एक दोन वेळा फक्त तांदूळ धुवायचे, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जे काही गढूळ पाणी वगैरे किंवा जो काही कचरा असेल तो निघून जाईल. तर इथे आपण आधीच ही बेडशीट अंथरून घेतली होती, त्यामुळे पटकन आपण यावरती तांदूळ असे पसरू शकतो. इथे मला दहा किलोची चकली भाजणी बनवायची होती, त्यामुळे इथे मी तांदूळ जास्त प्रमाणात घेतलेले आहेत आणि हे तांदूळ धुवायला मला जास्त वेळ लागला होता, परंतु मी तुम्हाला इथे दोन ते तीन वेळास हे तांदूळ धुवून दाखवले आहेत आणि त्यानंतर राहिलेले तांदूळ मी याच पद्धतीने धुवून असे पसरून सुद्धा घेतलेले आहेत. तर इथे तांदूळ धुतल्यानंतर मी याला तीन ते चार तासांसाठी असंच ठेवलं होतं, म्हणजे फॅनखाली सुकू दिलं होतं आणि तीन ते चार तासानंतर हे तांदूळ आपले छान असे सुकतात. मध्ये मध्ये एक दोन वेळा याला हात द्यायचा, म्हणजे याला आलटपलट करून घ्यायचे, ते असा हात फिरवायचा म्हणजे तांदूळ हे पटकन सुकले जातात. इथे आपण चेक करू शकतो की जेव्हा आपण असा हातात तांदूळ घेऊन त्याला असं मोडू तर तो मधून तुटला गेला पाहिजे आणि जेव्हा आपण हे बेडशीटवरून असं बाजूला करू तर ते अगदी सहज बाजूला झालं पाहिजे, म्हणजे मग तांदूळ अगदी छान सुकलेत असं ओळखावं. आता तांदूळ आपले सुकलेले आहेत, त्यानंतर आपण सर्व साहित्यसुद्धा ओल्या कपड्यावरती घेऊन म्हणजे ज्या डाळी वगैरे होत्या त्या मी पुसून घेतलेल्या आहेत.
चकली भाजणी भाजण्यासाठी सर्व साहित्य मी इथे प्रमाणात काढून घेतलेलं आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि पोहे व्यवस्थित चाळून आणि पाकडून घेतलेत, बाकीचे मसालेसुद्धा काढून घेतलेले आहेत आणि इथे डाळी मात्र मी ओल्या कपड्यावरती पुसून घेतलेले आहेत. म्हणजे कपडा थोडासा ओला करायचा आणि त्याच्यावरती यातील थोडंसं धान्य म्हणजे ज्या डाळी आहेत त्या टाकून मी थोड्या थोड्या पुसून ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. इथे मी जे साहित्य घेतलेलं आहे ते दहा किलो भाजणीसाठी लागणारं सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि
अशाच पद्धतीने सर्व धान्य आपल्याला एकत्र मापून घ्यायचं आहे, म्हणजे काही साहित्य मिस होणार नाही. त्यानंतर भाजल्यानंतर ते धान्य पसरवून ठेवण्यासाठी इथे मी बेडशीटसुद्धा आधीच अंथरून ठेवले, म्हणजे आयत्यावेळी घाई होणार नाही. आता आपण भाजणी भाजायला सुरुवात करतोय.
तांदूळ हे आधी भाजायचे आणि अगदी मंद आचेवरती भाजायचे, म्हणजे मग ते अगदी छान खरपूस भाजले जातात. जास्त पण डाग पडेपर्यंत भाजायचे नाहीत, याला असं सतत हलवत राहायचं. आणि इथे आपण जेव्हा अशी भाजणी भाजतो तेव्हा जाड बुडाची कढई आपल्याला वापरायची आहे. दोन ते तीन मिनटं भाजल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही आपले तांदूळ थोडेसे फुललेले आहेत आणि इथे मी तुम्हाला फरक दाखवते की तांदूळ व्यवस्थित भाजले गेलेत हे कसं ओळखावं. तर जे दान जे तांदूळ भाजलेले आहेत ते थोडेसे जास्त सफेद दिसत आहेत आणि जे बिना भाजलेले तांदूळ आहेत ते थोडेसे डार्क दिसत आहेत. त्याच्यावरून ओळखायचं की तांदूळ आपले अगदी छान फुलले गेलेले आहेत. इथे सुद्धा तुम्ही फरक पाहू शकता.
तर इथे मी हे तांदूळ भाजल्यानंतर चाळणीवरती काढून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये जी भाजल्यानंतर वाफ वगैरे असते ती अगदी निघून जाते चाळणीवरती. त्यामुळे पहिल्यांदा चाळणीवरती काढायचं आणि त्यानंतर इथे आपण आधीच चादर अंथरून घेतली होती त्याच्यावरती आणून असं पसरून ठेवायचं, म्हणजे अगदी पटकन थंडसुद्धा होतात. तर याच पद्धतीने आपण तांदूळ असे भाजून घेणार आहोत. अगदी जास्त करपवायचे नाहीत, फक्त फुलेपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजायचे आहेत. चकलीच्या भाजणीसाठी आपल्याला खूप पेशन्सनी काम करावं लागतं, म्हणजे अगदी मंद आचेवरती हे सर्व जे पदार्थ आहेत ते आपल्याला छान असे भाजावे लागतात. त्यामुळे हे किचकट काम आहे, त्यामुळे हे काम आपण आधीच करायचं, घाई गडबडीत हे काम करायचं नाही. सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे चकली असतो आणि चकली ही छान व्हायलाच हवी, त्यामुळे ही भाजणी त्यासाठी आपली भाजणी चांगली असायला हवी. त्यामुळे भाजणी ही आपण अशी सावकाश आणि आपल्याला जेव्हा जास्त वेळ असतो अशा वेळीच करायची. आणि त्यानंतर इथे आपले सर्व तांदूळ भाजून झाल्यानंतर जे राहिलेलं साहित्य होतं ते सुद्धा मी मंद आचेवरती अगदी छान फुलेपर्यंत भाजून घेणार आहे. इथे आपल्याला साबुदाणे सुद्धा थोडे वापरायचे आहेत. साबुदाणे वापरल्यामुळे आपल्या चकलीला छान असा चिकटपणा येतो, त्यामुळे चकली आपण जेव्हा पाडतो तेव्हा त्याचे वेढे न तुटता अगदी छान येतात. त्यामुळे आपल्याला साबुदाणे हे अगदी थोड्या प्रमाणात वापरायचे आहेत. त्यानंतर इथे आपण डाळ वापरलेली आहे. ही चणा डाळ मी कपड्यावरती घेऊन छान पुसली होती आणि इथे आपण डाळवंसुद्धा वापरणार आहोत. डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ, तर फुटाण्याची डाळसुद्धा चकलीमध्ये आपल्याला वापरायची आहे. यामुळे आपल्या चकल्या ह्या एकदम हलक्या फुलक्या व्हायला मदत होते. तर इथे डाळसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्यायची आहे. आपण इथे जे पण साहित्य वापरलेलं आहे ते सर्व अगदी छान पुसून आणि तांदूळ धुवून घेतले होते आणि त्यानंतर याला छान मंद आचेवरती अगदी खरपूस भाजून घेतलेला आहे. त्यामुळे ही चकलीची भाजणी अगदी जास्त दिवसांसाठी छान टिकते सुद्धा. तर इथे याच पद्धतीने आपण सर्व जी चणा डाळ होती ती सुद्धा भाजून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण उडीद डाळ सुद्धा वापरणार आहोत. उडीद डाळीमुळे आपल्या चकलीला अगदी खमंगपणा येतो आणि शिवाय चिकटपणा सुद्धा येतो, त्यामुळे उडीद डाळ सुद्धा आपल्याला वापरायची आहे. तर इथे दोन बॅचमध्ये मी ही उडीद डाळ भाजून घेणार आहे आणि याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत अगदी थोडेसे डाग पडेपर्यंत आपल्याला ही उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे पोहे भाजून घेणार आहोत. पोहे हे मी आधी चाळून घेतले होते आणि व्यवस्थित निवडून घेतले होते आणि त्यानंतर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पोहे आपण जाडे पोहे म्हणजे आपण कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे आपल्याला वापरायचे आहेत. आणि ते पाहू शकता तुम्ही, पोहे भाजल्यानंतर थोडेसे असे आकसले जातात, तेव्हा ओळखायचं की पोहे हे आपले छान भाजले गेलेले आहेत. ते सुद्धा आपण इथे काढून घेतलेले आहेत. आणि पोहे वापरल्यामुळे सुद्धा आपली चकली ही अगदी हलकी फुलकी व्हायला मदत होते. तर भाजलेले पोहे आपण असे आकसले गेल्यामुळे अगदी सहज ओळखू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे ही जी फुटाण्याची डाळ आहे ती सुद्धा अशी थोडीशी भाजून घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ नाही भाजून घेतली तरी सुद्धा काही हरकत नाही, पण इथे मी थोड्या वेळासाठी याला असं भाजून घेणार आहे. आपली सर्व भाजणी ही अगदी छान खुसखुशीत अशी व्हायला मदत होते. त्यामुळे आपल्याला थोडेसं हे डाळवेसुद्धा अगदी भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी यामध्ये धणे भाजून घेणार आहे. धणे हे आपल्याला थोडे जास्त प्रमाणात वापरायचे, म्हणजे आपली चकली भाजणी ही अगदी छान खमंग अशी बनून तयार होते. तर इथे आपण अगदी प्रमाणात सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि त्यानुसारच आपण इथे हे सर्व भाजून घेणार आहोत. मी इथे धणे थोडे जास्त प्रमाणात होते त्यामुळे फक्त धणे वेगळे भाजून घेतले आणि ओवा, बडीशेप आणि जिरे हे एकत्र आपण भाजून घेणार आहोत. अगदी हे जास्त पण भाजायचं नाही, नाहीतर मग याच्यातील वास कमी होऊ शकतो किंवा मग जास्त भाजल्यामुळे याला थोडासा करपट वास येऊ शकतो. त्यामुळे अगदी मंद आचेवरती थोड्या वेळासाठी हे आपण छान भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर परातीत हे सर्व साहित्य आपण काढून घेतलेलं आहे. इथे अगदी सिंपल प्रमाण आहे की आपलं जेवढे तांदूळ असतात त्याच्याबरोबर तेवढ्याच प्रमाणात हे बाकीचं सर्व साहित्य असतं, तर त्यानुसारच आपल्याला ही भाजणी अशी बनवून घ्यायची आहे. तांदूळ आपले छान असे थंड झालेले आहेत आणि इतर भाजलेले पदार्थसुद्धा आपण इथे छान थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. छान थंड झाल्यानंतरच आपण हे चक्कीवरून दळून आणणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे सर्व भाजायला मला कमीत कमी दोन अडीच तास लागले होते आणि दोन अडीच तासामध्ये हे सर्व मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि छान थंड झाल्यानंतर आपल्याला हे चक्कीवरून दळून आणायचं आहे. आणि दळताना मात्र हे गव्हाच्या गव्हावरती दळायचं नाही किंवा ज्वारीवरती दळायचं नाही, शक्यतो चणा डाळीवरती किंवा मग तांदळाच्या नंतरच हे भाजणी आपल्याला दळून आणायची आहे. आणि अशी थोडीशी मीडियम दळून आणायची आहे, जास्त पण बारीक नाही किंवा जास्त जाड दळून आणायची नाही. तर इथे ही चकलीची भाजणी आपली दळूनसुद्धा तयार आहे.
अशा भाजणीपासून चकली कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तरी पण तुम्हाला यापासून चकली प्रमाणबद्ध कशी बनवायची याचा अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुम्ही जर गृहिणी असाल, ऑफिसला जात नसाल तर अशा पद्धतीने चकलीची भाजणी करून तुम्ही विकू शकता किंवा त्यापासून चकल्या बनवूनसुद्धा विकू शकता. अगदी बारा महिने चकल्यांना चांगली मागणी असते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.